उठव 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 उठव. 7 वाजले तरी उठत नाही. उठव उठव बंडू उठव. बघा आमचा ब्रुनो असा उठवतो, माणसांना झोपून देत नाही. बघा किती हैराण करतोय बघा त्या बघा बघा असा आमचा ब्रुनो उठवतो. ब्रुनोची मस्ती, त्याला झोपलेला आवडत नाही. आम्ही जास्त वेळ तो असा उठवतो आम्हाला. ए उठ ना, उठव उठव बाबू उठव. हे बघा आमच्या ब्रुनो अशा उठवतो बघा बघा बघा. स्वेटर धरून उचलतोय. स्वेटर धरून कसं उठवतोय. उठो उठो, सोना मना है, उठो उठो उठो, 7 बज गए. ते बघा ते जॅकेटची टोपीच धरली तोंडात त्यांनी. दात पडतील ना माझ्या बाळाचे. ते बघा जर्किटचं कसं धरलंय त्यांनी. अरे धर धर. बघा आमच्या ब्रुनो रोज आमच्या असे सकाळ संध्याकाळी मस्ती असते आमच्या पिल्लूची. अरे उशीचं कवर गेलं, उशीच्या कवरची वाट. आता उशी त्याला दुसरं काय भेटत नाही. उशीवर राग काढू नको तू. उशीवर राग काढतो, उशीवर राग काढतो तू, हं? उशीवर राग काढतो, काढशील बघा कसा मार. उशीवर राग काढतो, काढशील राग उशीवर? हां उशीवर राग काढतो, हां उशीवर राग काढतो का तू? होय रे, सगळ्या गोष्टी तिकडे पण सोपा बिपा फाडून टाकला सगळा. हां जरा लक्ष नाही दिलं का इकडे पण खोड्या करतो असा. हे बघ, एका जागी शांत बस, एका जागी शांत बस. मित्रांनो लगेच लगेच बघा कशी उशीची वाट लावली त्याने. मारून देत नाही बघा बघा. थांब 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 थांब. उठू पप्पाला उठा, उठ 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 उठ, पप्पाला उठव, पप्पाला उठव. ब्रुनो पिसळला आता, कोणाचं ऐकत नाही. ब्रुनो पिसळला, माझी छडीच घेऊन टाकली त्याने. आंघोळीला पाणी विसरलंय. ह्यो बघा साहेब कुठे ते बघा बघा आंघोळीला पाणी विसरलं. एवढ्या वेळा सोप्यावर पसरला होता, एवढ्या वेळा सोप्यावर बसलेला. बाबू ये, बाबू इकडून ये. सोनू, हे सोनू काय कमी आगाव आहे का? हे भूत आहे भूत, हे महाभूत. असं ह्याच्या मागे आंघोळीसाठी पळावं लागतं. बरोबर एवढ्या वेळ घरात बसलेला, जसं पाणी विसरलं तसं पळाला. याला कसं याला मनातल्या गोष्टी कळतात काय माहिती, मन कवडा.
आंघोळ घातली साहेबांना शेवटी. घातलीस का नाही आंघोळ? किती पळाला पण. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. आज आपण चाललेलो आहोत आठवडी बाजाराला. संक्रांतीचा बाजार आहे. सुवासिनींचे काही काही वस्तू आलेले आहेत. आता हाच बाजार पडणार आहे. मंगळवारी संक्रांती आहे. चला तर पाहूया बाजारामध्ये काय काय आहे. जादू असंच पटकन जायचं आपण बाजारामध्ये. बाजारामध्ये कसं जायचं? चला, आलो आपण मार्केटमध्ये. आठवडी बाजार. हे पहा, आपण हे हळकुंड घेतलेले आहेत. हे आपलं आहे.
30 रुपये हळकुंड, 20 रुपये.
आणखीन त्या सुपाऱ्या घ्यायच्यात.
सगळा चांगला माल आहे.
सुपारी कशी?
सुपारी झाली 120 रुपयाची. जास्त आहे बरं, त्याचे नाही लावलं. 50ला पावशेर.
हे विलायची का 50 लवंग?
हा पहा आठवडी बाजार. आतमध्ये आणखीन आहे आतमध्ये, पण आपल्याला मला जायचं नाही आतमध्ये, मी बाहेरच घेतलं. पहा आपला आठवडी बाजार. दमाने खण एक खण विकायला आलेले. मार्केटच्या आपण बाहेर आहोत, मार्केट आतमध्ये आहे, पण मार्केटच्या बाहेर आहोत. हा रंगवाले आपले रंग उडालेत म्हणून मी रंग घेते. पिवळा रंग जरा वेगळाच आहे पोपटीसारखा. आणि लाल पण द्या. आपले रांगोळीचे रंग संपलेले आहेत. आतमध्ये फार मार्केट आहे. चाललो आता आपण. जोडवी बघू आता इथे समोर. आता याचा भाऊ आहे ना दुकानदार.
काय इथं?
हे बघा, अख्खे मूग आहेत, मशीनमधून बाहेर आले. आता याची डाळ होणार आहे नंतर. हे अख्खे मूग मशीनमधून, डाळीची मशीन आहे, डाळ मिळेल. हे आपली डाळ आहे, ही आपली डाळ आहे. अख्खे मूग आहे बघा. हे बघा, हे अशा प्रकारे डाळ.
झाडून काढलं बघा. ह्यांना नुसतं खायचं आणि शेण टाकायचं, दुसरं काही कामच नाही. तर झाड असा आम्हाला लाड येतो बाई, आम्हाला संध्याकाळी बाई असा लाड येतो बाई आम्हाला संध्याकाळी.
वेदना पळवून लावते.
बरं बस बस. बघा आम्हाला असं लाड येतो असं.
झाल्यासारखं वाटत होतं, पण तेव्हाच ऍक्सिस बँकेत एक लॅपटॉप ओपन झाला. गाईज, मिस नेहा प्रॉमिसिंग ऑन्टरप्रिनर आहे, पण ती तिचा स्टार्टअप बंद करायचा विचार करते. का? Yeah, she's worried. Invoices कसे रेज करणार? सॅलरीज रिकन्सिलिएशन. ऑन्टरप्रिनर आहे, बँकर नाही. तर त्यांना सांगा तुम्ही राहू द्या मग.
आम्हाला असा लाड येतो बाई, आम्हाला असा लाड येतो, आम्हाला असा लाड, हे आमच्या बाळाला असा लाड येतो.
बँकर्सचे डोळे तुमच्या फायद्यासाठी राहतात.
आता आम्हाला भाजी काढायची. आम्ही बंडूसाठी आम्ही भाजी आणलेली, तर भाजी करते. आता भात लावते. बाबू, मी भाताला पाणी ठेवू, भात लावू? कसं चिमटा घेतोय बाबू.
नवीन सर्फ एक्सेल.
लाड करायचाच नाही ह्याचा. हा झोपल्यावरच ह्याचा लाड करते मी, झोपल्यावरच. हे बघा.
तर यांना हे सुद्धा होतं की टाटा प्ले
असं असं चिमटा पकड, दाताने चिमटा घेतो.
महिना आहे.
नाही बाळा, थांब इथं. ए पा, इथे काटा रुपला होता.
आज अंडी कोण मण्याने खाल्ली का काय काय माहिती.
हा.
अंडी मण्याने खाल्ली काय काय माहिती.
किती होती?
या साबणाने आंघोळ नाही करणार.
दोन चार घालतात वाटतं, एक तिथं फुटलेलंच होतं.
याचा सुगंध.
म्हणजे किती अंडी खाल्ली मनाने?
काय माहिती किती घातली होती, दोन तीन तीन चार असतील.
निघाली का चार?
खाल्ली म्हणतो तर मग एक फुटलेलं.
नाही, मने नाही खाणार अंडे, तुम्ही लक्ष ठेवा दुसऱ्याकडं. मने कधीच नाही अंडी खाणार. चला आपण थोडंसं भात वगैरे घालू, आपण थोडं काम करूया.
बाजारात गेलो ना, ध्यानच नाही काढायचे अंडी.
मित्रांनो, आज झालं वाणाचं सामान आणलं मी. आता खण तिकडेच घेणार आहे. खण मी सोमवारी घेईल, सोमवारी घेईन खण मी. बांगड्या वगैरे काय आम्ही घेतलेल्या नाही आहे, पण घ्यायच्या असतात नवीन चार ही तर बांगड्या चढवायला पाहिजेत नवीन. तर बांगड्या अजून काही घेतल्या नाही आहेत, तिकडे घेऊ मी. आज मार्केटमधनं आम्ही वाणाचं सामान आणलं, अजून तसंच आहे पॅकेजमध्ये, अजून काढलं नाही आहे. तर आज मार्केटमध्ये काही मी फिरले नाही, बाहेरच्या बाहेर फक्त वाण्याचं सामान घेतलं आणि घरी आले.
नाही, ठीक आहे. नशीब, मी उगाचच घाबरले.
बाबू माझे, बाबू माझे, सोनू माझे, सोनू माझे, मुन्नू माझे, वाघ माझे, पुकून बाळ माझे, अरे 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 माझे बाबू.
बाबू माझा, माझ्या ब्रुनो जेवला आता. फक्त आता त्याला राईस दिलेलं. आम्हाला राईस आवडत नाही, आम्हाला कधीतरीच आवडतं. आम्हाला भाकरी पाहिजे, भाकरी चुरून भाकरी सकाळी करते. आता मी भाकरी नाही केल्या ना, सकाळी करते बाबू. हं? सकाळी करते माझ्या सोन्या, माझ्या वाघाला. जेवला, थोडासा अर्धा राहिलेला आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. माझ्या ब्रुनोची पण काळजी घ्या. माझ्या ब्रुनोसाठी एक लाईक आणि कमेंट तर बनता ही है. बाय मित्रांनो. कुठून कुठून व्हिडिओ पाहता हे सुद्धा मला कमेंटद्वारे सांगा.